नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. किस्सा ठाणे जिल्ह्यातल्या एका दिवंगत शिक्षण सम्राटाचा आहे. म्हणजे एक दिवस त्या शिक्षण सम्राटाचं अख्खं कुटुंब त्याच्या विरोधात गेलं, वेगळं राहायला लागलं. त्या शिक्षण सम्राटाची मुलं, मुली, पत्नी सारे वेगळे निघाले आणि तो शिक्षण सम्राट आणि इतर सारं कुटुंब त्या दोघांमध्ये वितुष्ट आलं. एवढं वितुष्ट आलं की त्यांचा एक मुलगा त्याला शेवटी एक दिवस रिव्हॉल्वर घेऊन मारायला निघाला, तो बचावला. त्यानंतर तो शिक्षण सम्राट दिवंगत झाला. त्याचा एक जिवलग मित्र होता, मराठ्यांचं नेतृत्व करणारा एक नेता, ते दोघं जिवलग मित्र होते. तर मी त्या नेत्याला एक दिवस विचारलं की या दोघांमध्ये एवढं वितुष्ट का, म्हणजे तो शिक्षण सम्राट आणि त्याच्या विरुद्ध अख्खं कुटुंब असा का वाद निर्माण झाला? तर तो म्हणाला की पत्नी त्याची आहे, मुलं त्याची आहेत, मुलगी त्याची आहे, पण तो त्या कुटुंबाला किंमत देत नाही. त्याचं ज्या स्त्रीवर प्रेम आहे ती स्त्री आणि तिला आधीच्या नवऱ्यापासून झालेली मुलं त्यांच्यावर अधिक प्रेम आहे. त्यामुळे हे कुटुंब अस्वस्थ होतं. असं नाही की अधिकारातून यांना पैसे मिळणार नाही, पैसे मिळतील, शैक्षणिक संस्था मिळतील, मालमत्ता मिळेल, पण तरीही ते सारे असुरक्षित होते. त्या साऱ्यांना सतत चिंता भेडसावायची आणि त्यातून त्या मुलाचा राग अनावर झाला आणि तो त्याला रिव्हॉल्वर घेऊन मारायला धावला. हुबेहूब हेच चित्र संघ, भाजप आणि आजच्या महायुती सरकारमध्ये आहे. म्हणजे 42 मंत्र्यांचं, 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसहित हे मंत्रिमंडळ, त्यातले काही पूर्णवेळ मंत्री, काही राज्यमंत्री. मित्रांनो, हे सरकार भाजप महायुतीचं आहे, भाजप प्रणित महायुतीचं सरकार आहे. भारतीय जनता पक्षाचा या महायुती सरकारमध्ये वरचष्मा आहे, दादागिरी आहे. अतिशय महत्त्वाच्या साऱ्या जागा ते अडवून आहे, पण तरीही भारतीय जनता पक्षातले जे संघ स्वयंसेवक आहेत किंवा संघातून जे भाजपामध्ये गेले आहेत ते सारेच्या सारे आपल्या या राज्यातले अस्वस्थ आहेत, काहीसे रागावलेले आहेत, त्यांना असुरक्षित वाटत आहे. कारण काय? आणि तोच नेमका महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे मी तुम्हाला याआधी देखील सांगितलं होतं की संघाचा प्रत्येक स्वयंसेवक हा भारतीय जनता पक्षाचा हमखास 100% कार्यकर्ता असतो. संघात असलेला किंवा संघातून बाहेर पडलेला कुठलाही स्वयंसेवक भाजपा सोडून इतर कुठल्याही राजकीय पक्षाचा स्वप्नात देखील विचार करत नाही, कधीही तो इतरांना मतदान करत नाही. भलेही त्यांच्या उमेदवाराचं एखाद्या निवडणुकीत डिपॉझिट जरी जप्त झालं तरी त्या ठिकाणी असलेले मुठभर संघ स्वयंसेवक फक्त आणि फक्त त्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे असतात. मात्र आपल्या या राज्यातली भारतीय जनता पक्षाची आजची परिस्थिती अशी की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सारेच्या सारे कार्यकर्ते हे संघाचे स्वयंसेवक असतील असं अजिबात नाही. संघाचे स्वयंसेवक भाजपचे आहेत, पण भाजपचे कार्यकर्ते संघाचे नाही. त्यातून एक मोठी चूक म्हणाल तर भारतीय जनता पक्ष किंवा म्हणाल तर संघाच्या हातून घडलेली आहे की या 42 संख्येनं असलेल्या मंत्रिमंडळात फार तर एखादा दुसरा संघाचा स्वयंसेवक मंत्री किंवा मुख्यमंत्री आहे. म्हणजे अगदी बालवयापासून संघाचे स्वयंसेवक असलेले चंद्रकांत पाटील, आकाश फुंडकर आणि स्वतः मुख्यमंत्री हे तिघे सोडल्यास संघाचा एकही स्वयंसेवक या भल्या मोठ्या मंत्रिमंडळामध्ये त्याला स्थान नाही. आणि हीच ती नेमकी संघाची शोकांतिका आहे. आशिष शेलार भाजपच्या अगदी सुरुवातीपासून आहेत, पण विनोद तावडेंनी त्यांना विद्यार्थी दशेपासून भाजपात आणलं. म्हणजे ते संघाचे स्वयंसेवक कधी नव्हते, ते सुरुवातीला अभाविपचे कार्यकर्ते होते आणि त्यानंतर ते आपसुकच संघ भाजपमध्ये आले. त्याच पद्धतीचे गिरीश महाजन किंवा आणखी एखादा दुसरा मंत्री, वास्तविक ज्यांच्यावर संघाचे संस्कार आहेत, संस्कार झालेले आहेत, त्यांना प्राधान्यानं या मंत्रिमंडळात घेणं गरजेचं होतं. पण त्यापैकी एक चंद्रकांत दादा आणि स्वतः फडणवीस सोडल्यास कोणीही त्या संघ स्वयंसेवकाला त्या मंत्रिमंडळामध्ये अजिबात स्थान दिलेलं नाही. आणखी एक गंमत सांगतो.
संघाचे दोन सुरुवातीचे कट्टर स्वयंसेवक या मंत्रिमंडळात आहेत आणि दोघेही सुदैवानं किंवा दुर्दैवानं राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे हे त्या किसननगरच्या, ठाण्यातल्या किसननगरच्या चाळीमध्ये जेव्हा राहायचे तेव्हा अतिशय नित्यनियमाने ते संघात जायचे. ते संघ स्वयंसेवक होते. खूप वर्ष त्यांनी स्वयंसेवक म्हणून संघस्थानावर हजेरी दिली. परंतु अगदी बालवयापासून एकनाथ शिंदे यांचा काहीसा आक्रमक स्वभाव, लढाऊ वृत्ती, संघाला ती मान्य नव्हती, संघात ती मान्य नव्हती. त्यामुळे संघाला कंटाळून एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि शिवसेनेत गेले. एक आनंद दिघे यांचे पट्टशिष्य बनले. मित्रांनो, पण त्याच एकनाथ शिंदे यांना म्हणजे मला एकदा भागवत म्हणाले होते, मोहन भागवत असं म्हणाले होते की काही दिवस किंवा काही महिने संघात गेलेला स्वयंसेवक तो पुढे कुठल्याही पक्षात गेला, कोणत्याही विचारसरणीला त्यानं वाहून घेतलं तरी तो कायमचा संघ स्वयंसेवक असतो, तो कधीही संघाला विसरत नाही. एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये नेमकं तेच झालं आहे. आणि अजितदादा राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री, त्यांचं आजोळ त्यांच्या आईकडले सारेच्या सारे कट्टर संघ स्वयंसेवक, संघाला वाहून घेतलेल्या. त्यांचा मावस भाऊ संघाचा पूर्णवेळ प्रचारक होता आणि त्याच्याच संगतीनं, कारण अजितदादा हे वडील गेल्यानंतर, त्यांच्या वडिलांचा खून झाल्यानंतर त्यांना आजोळी पाठवून देण्यात आलं. अजितदादा तिथेच लहानाचे मोठे झाले, तिथेच त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेत असताना, शाळेत शिकत असताना हेच ते अजितदादा अनेकदा त्या मावस भावाच्या संगतीनं संघस्थानावर जायचे. म्हणजे असा जर बादरायण संबंध लावला तर मग अनेक संघाचे आहेत, पण कट्टर आजपर्यंतचे संघ स्वयंसेवक या मंत्रिमंडळात अगदी अभावानं आहेत. या विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना होऊन 100 वर्ष पूर्ण झाले. विशेष म्हणजे काल किंवा विजयादशमीला काही बदल मी बघितले.
चंद्रशेखर बावनकुळे हे विजयादशमीच्या प्रमुख उत्सवात नागपूरला त्या नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शेजारी पूर्ण गणवेशासह उपस्थित होते. अगदी त्यांनी संघ पद्धतीनं प्रार्थना देखील म्हटली. हा बदल नक्कीच कौतुकास्पद आहे, कारण बावनकुळे हे बालवयापासून कधीही संघाचे नव्हते, संघ स्वयंसेवक नव्हते. त्यांना घडविलं, वाढिलं, संघ आणि भाजपामध्ये आणलं ते नितीन गडकरी यांनी. मित्रांनो, दुसरा आणखी एक कौतुकास्पद बदल त्या नितेश राणे यांचा. नितेश राणे देखील संघाच्या पूर्ण गणवेशामध्ये विजयादशमी महोत्सवात उपस्थित होते. त्यांनी देखील प्रार्थना म्हटली आणि ते संघाचे विचार अगदी काळजीपूर्वक ऐकत होते. हरकत नाही, पूर्वी संघात नव्हते, आज भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांना कायम भारतीय जनता पक्षामध्ये राहायचं आहे, म्हणूनच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जवळ घेतलं आहे. पण संघ स्वयंसेवकांची नेमकी तीच व्यथा आहे की या मंत्रिमंडळातला एखादा दुसराच संघाचा आहे. म्हणजे उद्या जर फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर संघाचा स्वयंसेवक मुख्यमंत्री करायचा झाल्यास संघासमोर, भारतीय जनता पक्षासमोर एखादा दुसराच चंद्रकांत दादा पाटील असेल. पण संघाचा कट्टर स्वयंसेवक आणि तो उद्याचा मुख्यमंत्री नाही, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री जर संघाचा स्वयंसेवक नसेल तर फार चुकीचा संदेश आपल्या या राज्यात जाईल आणि संघ स्वयंसेवक अधिकाधिक अस्वस्थ होत जातील. त्यासाठी संघ संस्कार बाहेरून आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर, मंत्रिमंडळ सदस्यांवर कसे केल्या जातील ते अत्यंत महत्त्वाचं आहे. पण पूर्वी आमच्या लहानपणी ज्या पद्धतीनं अगदी सहज संघ संस्कार केल्या जायचे, संघ शाखा त्यासाठी उत्तम स्थान होतं, सारेच्या सारे स्वयंसेवक न चुकता प्रातःशाखेला किंवा सायन शाखेमध्ये हजेरी द्यायचे, जेथून त्यांच्यावर संघाचे संस्कार केले जायचे. दुर्दैवानं आजचा तरुण, आजचा विद्यार्थी आता संध्याकाळच्या शाखेवर जायला तयार नाही. तो मनोरंजनाच्या किंवा शिक्षणाच्या किंवा नोकरीच्या व्यस्ततेत एवढा गुंतलेला असतो की त्याला संध्याकाळी संघ शाखेवर, संघस्थानावर जाणं अजिबात शक्य होत नाही. आणि ही संघाची फार मोठी शोकांतिका आहे, कारण नव्या दमाचे तरुण जगभरातल्या लोकसंख्येच्या तुलनेत अतिशय तुरळक संघाचे स्वयंसेवक होत आहेत. थोडक्यात काय, तर पुढली तरुण पिढी संघामध्ये अभावाने दिसते आहे. कारण नेमका संघ कुठे गाठायचा, संघाच्या त्या पदाधिकाऱ्यांना कुठे गाठायचा, संघ संस्कार कसे करवून घ्यायचे. जर अमुक एखाद्या घरात संघाचं वातावरण असेल तर आधीच्या पिढीला पुढली पिढी नेमकी संघ संस्कारित कशी करायची ते ठाऊक असतं. पण नव्या दमाचे, ज्यांना संघ ठाऊक नाही, ज्यांच्या घरामध्ये कधी संघाचं वातावरण नव्हतं, त्या पद्धतीच्या तरुणांना संघ स्वयंसेवक जर व्हायचं असेल तर त्यांना ते नेमकं सुचत नाही. आणि मला असं वाटते की संध्याकाळच्या ओस पडलेल्या शाखा, सायन शाखा, त्यावर संघानं तातडीनं लक्ष घालण्याची मोठी गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.